लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचं स्वर्गवास झालं आणि त्यानंतर प्रत्येक न्यूजमध्ये आणि प्रत्येक जनसामान्यांमध्ये एकच चर्चा होती, पुन्हा लोकनेता गोपीनाथरावजी मुंडे साहेब होणे नाही. आज पंकजाताई मुंडे यांनी आज आष्टीतून दाखवून दिलं की मी सुद्धा लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांची नावाला लेक नाही, तर मी लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांचा वारसा चालवणारी, एक उज्ज्वल भविष्य दाखवणारी मी त्यांची कन्या पंकजाताई म्हणून आहे. आणि वारंवार त्यांचं आपण स्टेटमेंट ऐकलेलं आहे की मी माझ्या वडिलांनी मुंडे साहेबांनी जी शिकवण दिली ती शिकवण आणि त्यांनी केलेलं मार्गदर्शन, त्यांच्या विचारांवर मी माझं जीवन व्यतीत करणार, हा हे त्यांचं स्टेटमेंट आपण वारंवार ऐकलं. परंतु आज त्यांनी चक्क मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या समोर आज दाखवून दिलं की मी सुद्धा वाघीण आहे आणि ती म्हणजे लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब यांची. एका शब्दामध्ये त्यांनी संपूर्ण सभेचा रुख स्वतःकडे वळवलं आणि ते त्यांनी कोणतं वाक्य वापरलं ते आपण या व्हिडिओमध्ये आता पाहणार आहोत, तेही ताईंच्या तोंडून. आणि त्या अगोदर बोलत असताना ताईंनी जे काही सहन केलेलं आहे आता संघर्षाच्या काळामध्ये, त्यामध्ये आता विधानसभेचं इलेक्शन झालं आणि त्यानंतर निकालाच्या दिवशीच सुरेश अण्णा धस यांनी पंकजाताईंवरती जे आरोप केले होते आणि त्या आरोपांमध्ये पंकजाताईंवर गंभीर आरोप करत असताना सुरेश अण्णा धस यांनी केले, परंतु त्यावर एकही शब्द प्रत्युत्तर न देता पंकजाताई यांनी शांततेने संपूर्ण आरोप ऐकून घेतले आणि वेळेची संधी पाहून निशाणे पे चौका, चौके पे मौका म्हणत आज महाराष्ट्र संपूर्ण ज्याकडे लक्ष देत होता ते म्हणजे आष्टीतील आज मुख्यमंत्री यांची कार्यारंभ शुभारंभ या सभेकडे, आणि तेथेच पंकजाताई यांनी आज मौकिके चौका लावलेला आहे.
आले ते बजरंग बाप्पा. या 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 जिल्ह्याचे आमदार ज्यांना दोन हजार नऊ मध्ये पहिल्यांदा गुलाल लागला तो भारतीय जनता पार्टीतूनच लागला आणि आता दोन हजार चोवीस मध्ये परत आमदार म्हणून निवडून आले, ते ज्यांनी ही सभा आयोजित करण्यामध्ये
जी व्यक्ती आपल्या विरोधामध्ये बोलते, आपल्याला विरोध करते, आपल्यावरती नाही तेवढे गंभीर आरोप करते, अशा व्यक्तीने निमंत्रण दिलं आणि त्या निमंत्रणाला जाऊन हसमुख चेहऱ्याने तो कार्यक्रम करून तेथे दहा ते पंधरा मिनिट भाषण करून एवढं धाडस दाखवणारी माणुसकी आणि नेचर आणि नेतृत्व यालाच लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब यांची कन्या म्हणजे पंकजाताई मुंडे मानतात. आणि त्यांनी भाषणामध्ये काय बोललेले आहेत ते आपण सविस्तर आता पुढे पाहू.
मार्गदर्शक, अनेक वर्ष ज्यांचा संबंध आमच्या परिवाराशी आहे आणि पहिल्यांदा लोकसभा निवडणूक त्यांनी सुद्धा इथून लढली, ते आदरणीय प्रकाशदादा सोळंके.
निमंत्रण हे सर्वांनाच दिलं होतं, धनंजय मुंडे साहेब यांना सुद्धा निमंत्रण त्या कार्यक्रमाचं होतं, परंतु त्यांच्या डोळ्याला ऑपरेशन डॉक्टर लहाने यांच्या हॉस्पिटलमध्ये झाल्यामुळे त्यांना चार ते पाच दिवस आरामाची गरज आहे आणि डॉक्टरांनी सल्ला दिलेला आहे की चार ते पाच दिवस तुम्ही रेस्ट घ्या, म्हणून ते कार्यक्रमाला येऊ शकले नाहीत. हे आपण एक्सवरती धनंजय मुंडे साहेब यांच्या पोस्टवरती आपण एक्सवर पाहिलेलं आहे. पुढे पंकजाताई बोलत असताना म्हटल्या, देवेंद्रजी फडणवीस यांना सुरेश अण्णा धस म्हटले होते की तुम्ही बाहुबली आहात, तुमचा मी लाडका आहे आणि माझे सर्व हट्ट तुम्ही पुरवणारच आहात. माझा विश्वास आहे की तुम्ही माझ्या आष्टीला, शिरूरला आणि धाराशिवमधील पाच तालुक्यांना संपूर्ण तुम्ही कल्याण करणार आहात आणि माझ्या शब्दाला तुम्ही किंमत देणार आहात आणि माझे लाड पूर्ण करणार आहात. तर तुम्ही माझ्यासाठी माझे बाहुबली आहात आणि माझा संपूर्ण विश्वास फक्त देवेंद्र फडणवीस यांच्यावरतीच आहे आणि माझे लाड पूर्ण करणार ते फक्त देवेंद्र फडणवीस, दुसरा कोणीही माझा लाड पुरवणार नाही, असं सुरेश अण्णा धस यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर भाषण केलं आणि त्यामध्ये बोलत असताना सांगितलं की ॲश माफिया, वाळू माफिया यांना सुद्धा मकोका लावा आणि संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना आणि जे कोणी मुख्य आरोपी असतील त्यांना फाशीची शिक्षाही झालीच पाहिजे. त्यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा म्हटले की यामध्ये कोणालाही सोडलं जाणार नाही. यामध्ये या तपास यंत्रणेमध्ये एस I T असेल, सी I D असेल, न्यायालयीन असेल, या तपास यंत्रणेमध्ये कोणीही आम्हाला सापडू, कोणाच्याही विरोधामध्ये पुरावे सापडू, आम्ही त्याला सोडणार नाहीत, त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा यावरती बोललेले आहेत. आणि नंतर पंकजाताई यांनी बोलत असताना स्पष्ट सांगितलं की आणि हार पचवायला सुद्धा तेवढंच काळीज मोठं लागतं, हे आपण निकालाच्या दिवशीच ऐकलं होतं. परंतु आज ज्यासाठी आपण आज व्हिडिओ तयार केलेला आहे तो पॉईंट आता आपला सुरू होतोय. पंकजाताई ज्यांनी आतापर्यंत सहनशीलता, शांतता, संयम या गोष्टी सांभाळल्या, परंतु वेळ आल्यानंतर उत्तर द्यायला त्या कधीच चुकलेल्या नाहीत. तसंच अगदी आज आष्टीमध्ये कुंभेफळ येथे संपूर्ण नेते मंडळी हजर होती आणि कार्यारंभ शुभारंभाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर भाषण करत असताना जे काही बोलल्या ते खूपच विचार करायला भाग पाडणार होतं. त्यांनी बोटल्या त्यांच्या मनाचा मोठेपणा आज पंकजाताईंनी दाखवून दिला. पंकजाताई म्हटल्या की दोन हजार चोवीसमध्ये लोकसभेमध्ये लोकसभेच्या इलेक्शनमध्ये ज्यांनी माझा पराभव केला, ज्यांनी माझ्यावर विजय प्राप्त केला, मला पाडलं आणि विजयी झाले असे बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा एवढा पंकजाताई बोलल्या आणि टाळ्यांचा कडकडाट आणि जल्लोष आणि घोषणा तेथे सुरू झाल्या. या घोषणा कशासाठी होत्या तर त्या पंकजाताई यांच्या या मोठेपणाने बोललेल्या दोन शब्दांच्या घोषणा आणि तो जल्लोष आणि तो उत्साह आपण पाहिला. त्यानंतर बोलत असताना ज्या वेळेला बजरंग बाप्पा यांचं नाव घेतलं आणि मला मला पराजय करून, मला पराभूत करून विजय विजयी खासदार बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा ज्या वेळेला ताई म्हटल्या त्यावेळेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा कपाळाला हात लावला आणि स्मित हास्यसुद्धा केलं. यालाच म्हणतात पंकजाताई यांचा मोठेपणा. जिथे जिथून आपल्याला विरोध होतो तिथे जाऊन दिलखुलासपणे बोलणं याला सुद्धा खूप धाडस लागतं आणि तेच पंकजाताई मुंडे यांनी आज आष्टीतील कुंभेफळ येथे मुख्यमंत्री यांच्या सभेमध्ये दाखवून दिलेलं आपण पाहिलं. यावरती बोलत असताना सुरेश अण्णा धस ज्यावेळेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना बाहुबली म्हटले त्यावेळेला पंकजाताई यांनी भाषण करत असताना सांगितलं की सुरेश अण्णा ज्या वेळेला पिक्चरचे डायलॉग मारतात त्याच डायलॉगमध्ये मी सुद्धा आज बोलते. आणि टाळ्यांचा कडकडाट झाला आणि जल्लोष सुरू झाला. आणि ताई म्हटल्या, मेरा वचन ही मेरा शासन है, मेरा शासन ही मेरा वचन है. जो शब्द दिला तो शब्द मी पाळतेच आणि ते पाळणारच. कारण जे मंत्रिपद, जे खातं पंकजाताईंकडे आहे ते म्हणजे पर्यावरण, आणि त्यामध्येच आजचं आष्टीतील जे काम आहे ते खातं पंकजाताईंकडे आहे. म्हणून प्रमुख पाहुणे म्हणून पंकजाताई तेथे सुद्धा उपस्थित झालेले आहेत आणि तेथील जे विकास काम आहे ते पंकजाताई यांच्याच हस्ते होणार आहे. यावरती पुढे बोलत असताना सांगितले की जरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बाहुबली असले तरी सुरेश अण्णा धस यांच्या वाक्याप्रमाणे मी तुमच्या खात्यामध्ये, तुमच्या कॅबिनेटमध्ये काम करणारी मी छोटीशी कार्यकर्ता आहे, परंतु शिवगामिनी ही बाहुबलीची आई आहे आणि मी एकेकाळी मला सुरेश अण्णा धस शिवगामिनी म्हणत होते आणि तुम्हाला आज बाहुबली म्हणतायत. याचाच अर्थ मला आज तुम्हाला पाहून, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाहून माझी आज भावना वेगळीच निर्माण झालेली आहे, जी भावना एका आईमध्ये आणि मुलामध्ये असते. परंतु तसं काही नाही, हे बोलत असताना निघलेले उद्गार आहेत आणि अंतःकरणातून निघलेला माझा हा भाव आहे. आमचे आदर, आमचं श्रद्धास्थान आणि महाराष्ट्राचं दिवंगत नेते म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, बी जे पीचे मोठे कार्यकर्ते, मोठे मंत्री आणि त्यांच्याच कॅबिनेटमध्ये आम्ही काम करणारे छोटेसे कार्यकर्ते. या जनसामान्यांमध्ये या जनतेचं प्रेम हीच माझी ताकद आहे आणि हीच माझा उत्साह वाढवणारी माझी मायबाप जनता आहे, असं पंकजाताई यांनी भाषणामध्ये स्पष्ट मोकळेपणाने दिलखुलासपणे आज भाषण करून दाखवून दिलं आणि परत एक पावती दिली की मी लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांची लेक, त्यांचा वारसा चालवणारी, त्यांच्या मार्गावर चालणारी मी एक पंकजाताई मुंडे आहे, तुमची लेक आहे, तुमची बहीण आहे, असं दाखवून दिलं. तर नक्कीच तुमची प्रतिक्रिया यामध्ये काय आहे ताईंबद्दल नक्की कळवा. धन्यवाद.